रामकृष्ण श्री श्रीस्वामी समर्थ जप कसा करावा जप करण्याचे नियम तरच आपल्याला नामस्मरणाचे पूर्ण फळ मिळेल बरेच जण जप करतात पण जर तो जप योग्य पद्धतीनं केला तरच त्याचे आपल्याला पूर्ण फळ मिळते म्हणजे नामस्मरण करताना ते देखील मन स्वच्छ असताना केले तर त्याचे फळ अतिशय चांगले मिळते असे म्हटले जाते आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक परंपरा चालीरीती आणि मान्यतासुद्धा आहेत आपल्या देशामध्ये शेकडो मंदिर आहेत विविध धर्मजाती पंत एकत्रित भारतामध्ये नातदात धर्मविचार पद्धती चालीरीती परंपरा या सगळ्या वेगवेगळ्या जरी असल्या तरी एक गोष्ट समान आहे ती म्हणजे नामस्मरण ज्या व्यक्तीचे देवावर श्रद्धा आहे ती व्यक्ती भगवंताचे नामस्मरण नेहमी करत असते नामस्मरणामध्ये एक अफाट शक्ती आहे देवाची साधना करण्याच्या नामस्मरण एक मार्ग आहे नामस्मरण हा मधील एक प्रकार आहे नामजप हा कोणालाही हानिकारक नाही नामजप करण्यासाठी वयाचे कोणतेही बंधन नाही म्हणजे कोणत्याही वयाच्या व्यक्ती नामजप करू शकते काम करताना झोपताना उठताना बसताना नामसर नामस्वरूप तुम्ही कधीही करू शकता देवाने दिलेले अमूल्य अशी देणगी आहे की ज्यांच्यामुळे माणसाच्या जीवनातील सर्वच समस्या नष्ट होऊन माणूस संपूर्ण दुःखी सुखी होतो होतो नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे की जगातील कोणतीही शक्ती नामस्मरणाला हरवू शकत नाही म्हणून ते नामस्मरण जर आपण मनापासून केले तर आपल्याला त्याचं फळ अगदी पूर्णपणे मिळेल नामस्मरण करण्यासाठी जप करण्यासाठी कोणते नियम पाळावेत जे गरजेचे आहे ज्यांच्यामुळे आपल्याला नामस्मरण केल्याचे पूर्ण फळ मिळते एक ते नियम आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा म्हणजे तुम्हाला या संपूर्ण माहितीचे पूर्ण उपयोग होईल आणि तुम्हाला देखील नामस्मरणाचे पूर्ण पुण्य मिळेल तुमची देखील सर्व संकट नष्ट होतील तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये तुमच्या इष्टदेवतेचे नाव नक्की लिहा नंबर एक जप माळेवर जप गेल्यानंतर कपाळाला लावून प्रथम डाव्या नेत्राला व नंतर उजव्या नेत्राला तिचा स्पर्श करावा डाव्या हाताने कधीही माळेला स्पर्श करू नये नंबर दोन नित्य जपाची माळ मनगटात किंवा गळ्यात धारण करू नये माळेवर जप करताना मना मण्याचा आवाज करू नये जपाची माळ नेहमी पवित्र ठिकाणी ठेवावी नंबर तीन कुठून तरी आल्यावर किंवा अस्वच्छ असताना स्नान केलेले नसताना चुकूनही माळेला स्पर्श करू नये जप करण्याची पद्धत नि, निहाय गोमुखी वापरून जप करावा किंवा तसेच बोटाच्या साह्याने जप करावा गोमुखीने केलेला जप उजव्या हाताने वस्त्र आवरण करून गुप्त रूपाने जप केल्याने अनिष्ट बांधापासून मुक्ती मिळते म्हणजे जप करताना आपल्या हातावर आणि जप माळेवर काहीतरी कापड झाकून ठेवावे त्यामुळे तो जर अतिशय प्रभावी होतो असं शास्त्रामध्ये सांगण्यात येतं अंगठ्याच्या साह्याने जप केल्याने मोक्षप्राप्ती होते तर्जनीने जप शत शत्रुनाश होतो मध्यमेने जप धनप्राप्ती होते अनामिकेने जप शांती प्राप्त होते करंगुळीने जप सुंदरता प्राप्त होते जप करण्याची योग्य पद्धत जपाची सुरुवात मेरुमण्यापासून करावी मात्र शेवटी मेरुमुनी ओलांडून पुढे जाऊ नये जर पुढे चालू ठेवायचा असल्यास उलट क्रमाने पुन्हा मेरुमन्याकडे यावे जप करताना डोक्यावर काहीतरी झाकण असावे यामुळे जप केल्याचे पूर्ण पुण्य आपल्याला मिळते अन्यथा ते जप केल्याचे पुण्य आकाशात जाते जप पूर्ण झाल्यावर माळ जमिनीवर न ठेवता तामनात किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावे तसेच खुंटीवर किंवा उघड्या जागेत सहज कोणाच्याही दृष्टीस पडेल अशी न ठेवता लाकडाच्या चांदीच्या किंवा हस्ती हस्तीदंताच्या दंताच्या डब्बीमध्ये ठेवावे ही माळ पूर्वी कोणीतरी वापरलेली नसावी जपमाळ कोणत्याही प्रकारचे असो प्रत्येक माळेमध्ये एकशे आठ मणी असतात एकशे आठ मण्याचीच माळ आपल्याला नामस्मरण करण्यासाठी वापरता येते तर या या माळेमध्ये एकशे आठ मणी का असतात असा प्रश्न बऱ्याच जणांना पडू शकतो तर पहा बारा नक्षत्र नऊ ग्रह त्यांचा जर गुणाकार केला तर एकशे आठ येतो त्यामुळे या माळेमध्ये एकशे आठ मणी असतात त्याचबरोबर दुसरी आख्यांकिका अशी आहे एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कलांचा यामध्ये संबंध दिलेला आहे एक वर्षामध्ये सूर्य एकवीर एकवीस हजार सहाशे कला बदलतो सूर्य वर्षाभरामध्ये दोन वेळेस आपली स्थिती बदलतो सहा महिने उत्तर न, उत्तर नारायण आणि सहा महिने दक्षिणायण अशा प्रकारे सूर्य सहा महिन्यातील एका स्थितीमध्ये दहा हजार आठशे वेळा कदा कला बदलतो याच एक दहा हजार आठच्या संख्यामधून शेवटचे दोन शून्य माळेमध्ये एकशे आठ महिन्याचा संख्या निश्चित केलेली आहे प्रतिदिन जपाच्या मंत्राची निश्चित संख्या ठरवावी व जप करावा जप करताना शक्यतो सकाळी ब्रह्ममुहूर्तावर जप करणे तो अतिशय फायदेशीर ठरतो कारण ब्रह्म मुहूर्तावर जप करताना आपली मन अतिशय शुद्ध असते पवित्र असते आणि दैविक शक्ती देखील जागृत असतात त्यामुळे ब्रह्म मुहूर्तावर केलेला जप अतिशय शुभ आणि फलदायी होतो जपमाळ सदैव स्वच्छ ठेवावी तिची व्यवस्थित काळजी घ्यावी कारण आपण प्रभाव प्रभावशाली मंत्राचा जप त्या जपमाळीवर करत असतो त्याचे फळ आपल्याला मिळण्यासाठी जपमाळीची देखील काळजी घेणं ती स्वच्छ ठेवणं तितकंच गरजेचं आहे जप करता गोमुखीचा उपयोग करावा जपमाळ लोकांना दिसू नये असं म्हटलं जातं म्हणून जपमाळ अशा ठिकाणी ठेवा जेथे कोणालाही दिसणार नाही मग तुम्ही एखाद्या बॉक्समध्ये किंवा मग एखाद्या पेपरमध्ये जी कोणत्या दिसणार नाही कोणाच्या नजरेस पडणार नाही अशी ठेवू शकतात माळ माळीकडे अवधान न जाता त्या माळीतील मणी सहज सरक सरकवता येतील असे असावेत माळीतील मणी खेळते असावेत म्हणजे जप करताना आपल्याला सहजरित्य ते खाली सरकवता येते असे असावेत झोप मग तुटली फुटली नसावी करंगळी शेजारचे बोट व अंगठा या दोन्ही बोटांनी माळ पकडून मधल्या बोटाने मनी सरकावावेत सवयीने ते अंगवळणी पडते जर तुम्ही दररोज जप करत असाल तर गोष्टीची तुम्हाला सवय लागून जाते व आपोआप आपल्या मधल्या बोटाने मनी सरकवला जातो जप झाल्यावर माळ पोथीत अथवा पांढऱ्या कपड्याच्या पिशवी ठेवावी पिशवी लहान व स्वच्छ असावी ती माळ कोणाला दिसू नये अशीच ठेवली पाहिजे माळेमध्ये समावलेली मंत्रशक्ती तसेच सामावून राहते ती इतरांच्या नजरेस पडत नाही जर तुम्ही बाथरूमला गेला असाल बाथरूममध्ये आंघोळ करत असाल तर देवी माता लक्ष्मीचा कधीही जप करू नये देवी लक्ष्मी अशा माणसावर कोपते कारण बाथरूममध्ये राहूचा वास असतो राहूचा वास असल्यामुळे बाथरूममध्ये किंवा मा शौचालयामध्ये माता लक्ष्मीचा जग करू नये आपली जपमाळ लहान मुलांच्या हाती लागणार नाही अशी ठेवा की किंवा लहान मुलं ती खेळण्यासाठी घेतील असं काही चुकूनही करू नका जपमाळीची पवित्र टिकून राहिलेली पाहिजे म्हणजे त्याच्यावर आपण केलेला जप हा पलटून होत होतो जप केल्याने आपल्याला जे समाधान मिळते माळेमध्ये जी सात्विकता असते ती टिकून राहिली पाहिजे म्हणून जप माळेला इकडे तिकडे कुठेही ठेवू नका ती देवाच्या शेजारीच ठेवा किंवा मग देवाच्या आसनाच्या खाली म्हणजे तुमच्या जर देवघराला ड्रॉवर असेल तर तेथे ते देखील ठेवू शकता परंतु उगीच इकडे तिकडे भिंतीला अडकवून किंवा मग स्वच्छता ठिकाणी ठेवू नका नाम जपासाठी तुम्हाला कोणतंही सोवळं ओळ पाळायची आवश्यकता नाही नामस्मरण करताना विविध माळांचा उपयोग केला जातो नामस्मरण करताना कोण कौन, कोणत्या प्रकारच्या माळा अधिक लाभदायक ठरू शकता याची माहिती पाहूया रुद्राक्षाची माळ तुळशीची माळ स्फटिकाची माळ शुभ्रचंदनाची माळ कमळकट्ठ्याची माळ या माळामध्ये चमत्कारिक प्रभाव असतो या माळेने एखाद्या मंत्राचा जप केल्यास कोणतेही कठीण कार्य हो सिद्ध जाते तुळशीची माळ ही माळ विशेषतः भगवान विष्णूंच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते याशिवाय प्रभू श्रीराम श्रीकृष्णांच्या मंत्राचा जप करण्यासाठी तुळशीची माळ वापरली जाते कारण भगवान श्रीराम भगवान श्रीकृष्ण हे सगळे भगवान विष्णूंचे अवतार आहेत म्हणून भगवान विष्णूंचा जप करण्यासाठी तुम्ही तुळशीची माळ वापरू शकता स्फटिकाची माळ स्फटिकाची माळ माता दुर्गेच्या सर्व रूपांच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी आणि विद्येची देवी माता सरस्वती त्यांच्या मंत्रोच्चारासाठी सुद्धा स्फटिकाची माळ वापरू शकता तसेच स्फटिकाची माळ गळ्यात घातल्यामुळे आर्थिक परिस्थितीसुद्धा सुधारते रक्तसंबंधीचे ब्लड प्रेशर म्हणजेच बी पी आणि रागावर तुम्हाला नियंत्रण मिळवायचं असेल तर स्फटिकाची माळ गळ्यात घालावी स्फटिकाची माळ गळ्यात घालावी अशी मान्यता आहे या माळेचा नक्कीच उपयोग होतो रुद्राक्षाची माळ रुद्राक्षाच्या माळेने भगवान शिवाचा जप करणे खूप शुभ मानले जाते रुद्राक्ष हे भगवान शंकराचे रूप आहे या माळेने महामृत्युंजय आणि लघुमृत्युंजय मंत्राचा जप करावा याशिवाय जप माळ सोडून रुद्राक्षाची माळ गळ्यात घातल्यामुळे हृदयरोग रक्तदाब नियंत्रित राहतो म्हणजे हृदयाच्या संबंधित काही आजार असतील तर ते आजारसुद्धा ही माळ घातल्यामुळे नियंत्रित राहतात रक्तदाब म्हणजे पीपीचा त्रास असेल तर तो सुद्धा बऱ्यापैकी नियंत्रित राहतो त्यामुळे रुद्राक्षाची माळ गळ्यामध्ये धारण करणं देखील खूप फायदेशीर ठरतं रुद्राक्षाच्या माळेमध्ये आकस्मित मृत्यू टाळण्यासाठी देखील मोठी ताकद असते असं सुद्धा म्हटलं जातं कमळगठ्ठ्याची माळ ही माळ माता लक्ष्मी आणि माता दुर्गा यांच्या मंत्राचा जप करण्यासाठी वापरली जाते कमळगट्टा जप माळ येथे एकशे आठ मणी असतात शुभ शुभचंदनाची माळ कोणत्याही देवतेच्या नामस्मरणासाठी शुभ्रचंदनाची माळ वापरली जाते देवताच्या पूजनाच्या वेळी चंदन वापरला जात आणि वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला तर शुभ्र चंदनाची माळ गळ्यात घातल्यामुळे शरीर शुद्ध आणि ताजवन ताजवान होतो मनामध्ये आपल्या सकारात्मक ऊर्जेचा संचार तयार होतो तुम्हाला जर जीवनामध्ये खूप पॉझिटिव्हिटी हवी असेल तर तुम्ही तुमच्या गळ्यामध्ये चंदनाची माळ घालू शकता आणि नाम जपासाठी सुद्धा चंदनाची माळ तुम्हाला वापरता येईल रक्तचंदन म्हणजे लालचंदनाची माळ दुर्गा देवीचं जप करण्यासाठी वापरली जाते ज्यांना डायबिटीजचा असतो अशा व्यक्तीने सुद्धा लालचंदनाची माळ गळ्यामध्ये घालू शकता तुम्हाला जर जप करण्याची आवड असेल तर तुम्ही त्यासाठी लालचंदनाची माळ वापरू शकतात देवाच्या जपासाठी मंत्र जप हा सर्वश्रेष्ठ उपाय आहे म्हणूनच पुरातन काळापासून तपस्वी ऋषीमुनी संत हा उपाय मानतात जपासाठी माळेची आवश्यकता असते याशिवाय मंत्र जपाचे फळ प्राप्त होऊ शकत नाहीत रुद्राक्षाची माळ जप करण्यासाठी सर्वश्रेष्ठ मांडली गेली आहे रुद्राक्ष रुद्राक्ष साक्षात महादेवांचे प्रतीक आहे रुद्राक्षामध्ये सूक्ष्म किटाणू नष्ट करण्याची शक्ती असते रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा ग्रहण करून साधकाच्या शरीरात पोचवते असं शास्त्रामध्ये सांगितलं जातं म्हणून देवाच्या पूजेसाठी आसन खूप महत्त्वाचा आहे त्यानंतर दान पुण्य आवश्यक आहे याच प्रका प्रकारे माळेशिवाय संख्याहीन केले गेलेल्या जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही यामुळे जप करताना माळ आवश्यक आहे जप निश्चित केलेल्या संख्येच्या आधारावर केला तर योग्य राहते त्यासाठी माळीचा उपयोग केला जातो अशा प्रकारे जप माळीची काळजी जर तुम्ही घेतली तर निश्चितच तुम्हाला जप केल्याचे पूर्ण फळ मिळेल तुमचा जप फलद्रूप ठरेल आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील ही माहिती पूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटेल असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनपूर्वक आभार धन्यवाद श्री गुरुदेव दत्त ओम नम शिवाय श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी जय श्रीराम